तर मुलांनो, चला आता आपण उजळणी आज उलटी उजळणी लिहिणार आहोत. की कशी उजळणी लिहिणार आहोत? उलटी. चला लिहू. 100, 99, 98, 97, 96, 95, 94, 93, 92, 91, 90, 89, 88, 87, 86, 85, 84, 83, 82, 81, 80, 79, 78, 77, 76, 75, 74, 73, 72, 71, 70, 69, 68, 67, 66, 65, 64, 63, 62, 61, 60, 59, 58, 57, 56, 55, 54, 53, 52, 51, 50, 49, 48, 47, 46, 45, 44, 43, 42, 41, 40, 39, 38, 37, 36, 35, 34, 33, 32, 31, 30, 29, 28, 27, 26, 25, 24, 23, 22, 21, 20, 19, 18, 17, 16, 15, 14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सख 12, बे सती 14, बे आठी 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. 3 एक 3, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाची 15, 3 संग 18, 3 सत्त 21, 3 आठ 24, 3 नवे 27, 3 दहा 30. 4 एक 4, 4 दोन्ही 8, 4 त्रिकोण 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 4 सत्त 28, 4 आठ 32, 4 नवे 36, 4 दहा 40. 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 पाच 25, 5 सख 30, 5 सत्त 35, 5 आठे 40, 5 नवे 45, 5 दहा 50. 6 एक 6, 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 6 सहा 36, 6 सखून 42, 6 आठ 48, 6 नवे 54, 6 दहा 60. 7 एके 7, 7 दोन्ही 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, 7 पाच 35, 7 सकून 42, 7 सत्ती 49, 7 आठ 56, 7 नवे 63, 7 दहा 70. 8 एके 8, 8 दोन्ही 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 सख 48, 8 सत्ती 56, 8 आठ 64, 8 नवे 72, 8 दहा 80. 9 एके 9, 9 दोन्ही 18, 9 त्रिक 27, 9 चौक 36, 9 पाचा 45, 9 सख 54, 9 सत्त 63, 9 आठ 72, 9 नवी 81, 9 दहा 90. 10 एके 10, 10 दोन्ही 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाचा 50, 10 सख 60, 10 सत्त 70, 10 आठ 80, 10 नवे 90, 10 दहा 100.